जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांचा आज वाढदिवस. त्यांचा वाढदिवस त्यांनी अगदी साधेपणानं साजरा करायचं ठरवलंय. जुन्नर तालुक्यात बिबट्याचा हल्ला झाला आणि एका सात वर्षाच्या चिमुरड्याला आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी आपला वाढदिवस अगदी साधेपणानं करायचं ठरवलं. मात्र त्यांचा संपूर्ण चाहता वर्ग, कार्यकर्ते, त्यांच्या पिंपळवंडी गावातील सर्व त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे जनता यांनी मात्र दादांच्या रायगड या निवासस्थानी जाऊन दादांना पुष्पगुच्छ देऊन दादांचा वाढदिवस साजरा केला. दादांना त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. तर आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आलेल्या प्रत्येक नागरिकाला दादांनी नाश्त्याची अगदी यथोचित व्यवस्था केली होती. उपवास असणाऱ्या नागरिकांना उपवासाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. दादांचा वाढदिवस यंदा साधेपणानं साजरं करायचं त्यांनी ठरवलंय. मात्र त्यांच्यावर प्रेम करणारी मायबाप जनता मोठ्या संख्येनं रायगड या त्यांच्या निवासस्थानी आलेली पाहायला मिळाली. प्रत्येकाला दादांनी आपल्याला वेळ द्यावा, आपल्यासोबत फोटो काढावा, आपला पुष्पगुच्छ स्वीकारावा अशी अपेक्षा यावेळी पाहायला मिळत होती. दादांनी आलेल्या प्रत्येकाला वेळ देत त्याचा पुष्पगुच्छ स्वीकारत, त्याचा शुभेच्छांचा स्वीकार करत त्यांना धन्यवाद देखील दिलेत. आज सकाळपासूनच आमदार शरददादा सोनवणे यांच्या रायगड या निवासस्थानी मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली. आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आलेल्या प्रत्येक नागरिकाचा पुष्पगुच्छ स्वीकारत त्याच्या शुभेच्छांचा स्वीकार करत आमदार शरददादा सोनवणे यांनी त्यांना धन्यवाद दिले. आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दिवसभरच त्यांच्या रायगड या निवासस्थानी मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली. पहा डॉट कॉमसाठी चाळकवाडी.
आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपळवंडी गावच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
चला शिवाजी राजे, पटकन या, चला. बाबा, वेळ नका घेऊ, नंतर वेळ घ्या, चला.
चला चला चला.
घ्या घ्या घ्या.
ओके.
आला आला, चला शिवाजी राजे, चला आला. चला इकडे या.
इकडे बघा. ओके, झाला, चला चला.
नाश्ता करून घ्या, नाश्ता. साहेब कुठे आहेत, साहेब?